श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ठीक आहे. आज आजच्या या शुभदिनी आपण बेल्हे गावाअंतर्गत सरकारी दवाखाना ते श्रीराम चौकापर्यंतचं काँक्रिटीकरणचा रस्त्याचं भूमिपूजन करत आहोत. सदरचा रस्ता आपल्या गावचे भूमिपुत्र I S Anandji Bhandari ते सध्या जमा ॲडिशनल कमिशनर म्हणून काम करत जमाबंदी आयुक्तमध्ये, त्यांच्या विशेष प्रयत्नामुळं आणि स्वप्नीलने पाठपुरावा केल पा पाठपुरावा केल्यामुळं मंजूर झालेला आहे. सदरच्या कामाची रक्कम जी एस टीसह वीस लाख असून स रुंदी चार मीटर चार मीटर आहे. त्या बाजू दोन्ही बाजूनी एक एक फुटाचे ब्लॉक बसणारे, जेणेकरून त्याच्या खाली तुमचे कनेक्शन राहतील पा पाणी पिण्याचे. आणि याच्यामध्ये खोलीकरण जे आपण करणार, कारण आता आपले सगळं रस्ते वर आलेत आणि घर रस्त्यांचं घरं खाली गेलीत, त्यामुळे आपण हे दीड फूट जरी असते तरी दोन फूट कॉन्ट्रॅक्टरनी कबूल केलेलं आहे ते उकरून घेण्याचं. आणि त्याचे जे काही नियमानुसार स्टँडर्डाईज कॉन्क्रिटीकरण असेल, त्याचं पुढं क्युरिंग असेल वगैरे ते सगळं होईल. फक्त एकच विनंती आहे ग्रामस्थ म्हणून आणि ग्रामपंचायतची सुद्धा की जे ज्यांनी ज्यांनी आपले अतिक्रमण आता चार मीटर रस्ता करायचा, परत एक एक फूट म्हणजे सोळा जवळजवळ याच्या तेरा आणि तो पंधरा सोळा फूट रस्ता रुंद होणार आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी आपापले अतिक्रमण स्वतःच काढून सहकार्य करावं एवढी नम्र विनंती. आणि जोपर्यंत क्युरिंग होत नाही वीस दिवस तोपर्यंत हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीस म्हणजे फक्त सारा बंद राहील. जर मागच्या वेळी असंच झालं, कॉन्क्रिटीकरण झालं आणि लोकांनी ऐकलं नाही आणि गाड्या घोड्या सगळं घातल्या आणि त्याच्यामुळं त्रास झाला, आपल्याला रस्ता खराब झाला. तर ह्यावेळी यावेळी पूर्णपणे हा रस्ता पंचायतीने काळजी घेऊन बंद करावा, म्हणजे जेणेकरून रस्त्याचा ही दर्जा चांगला राहील. आणि कॉन्ट्रॅक्टरलाही विनंती आहे की सगळं दर्जात्मक साहित्य वापरून हा रस्ता गावाला शोभेल असा म्हणजे होईल याच्या काळजी घ्यावी आणि आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं, विनम्र विनंती.
आज भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालंय. कुठल्या फंडातला आहे, किती निधी आहे, किती लांबपर्यंत हा रोड होणार आहे?
बेल्हे गावामध्ये आज बेल्हेश्वर टी हाऊस ते चांदणी चौक असा जो रस्ता करायचा आहे त्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून जीप निधी दोन हजार तेवीस चोवीस त्या कामासाठी जी एस टी पकडून वीस लक्ष रुपये कामाला मंजुरी आहे. आपल्या गावातील आपले सर्वांचे एक आधारस्तंभ आणि ज्या जे खरं तर आता पुण्यामध्ये एक उच्च पदावरती काम करतात असे I S Anand Bhandari साहेब यांच्या प्रयत्नातून हा रस्ता या ठिकाणी मंजूर झालेला आहे. खरं तर प्रथमतः भंडारी कुटुंबियांना या ठिकाणी धन्यवाद देतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुराव्याने हा रस्ता मंजूर होत असताना जिल्हा परिषद दोन हजार तेवीसमध्ये हा जो काही पाठपुरावा झाला त्यामध्ये हा रस्ता मंजूर झालेला आहे. खरं तर हा रस्ता एकशे साठ मीटर लांबीचा आहे आणि कॉन्ट्रॅक्टर हे ग्रामपंचायतने टेंडर केलेलं नाही, हे जिल्हा परिषदेने टेंडर केलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने हे टेंडर झालेलं आहे. याचं साधारण अठरा टक्के कॉन्ट्रॅक्टर बिलो काम केलेलं आहे, बिलोने त्यांनी काम घेतलेलं आहे. माझी ग्रामस्थांना एकच विनंती आहे, रस्त्याचे काम पुन्हा पुन्हा होणार नाही. खरं तर ह्या रस्त्यामध्ये जे काही अतिक्रमण असेल, छोट्या मोठ्या पायऱ्या असतील, ओट्या असतील, हे जर काढले तर रस्ता एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि भविष्यात वीस पंचवीस वर्ष या रस्त्याला परत हात लावायची गरज लागणार नाही. मी आणि यानंतर सुद्धा अनेक टप्पे या रस्ता कॉन्क्रीटच्या विकासासाठी, खरं तर आपला विसावा चौक कॉन्क्रिटीकरण झालेला आहे, विसावा चौक ते कळस रोड रस्ता कॉन्क्रीट झालेला आहे आणि हा रस्ता त्याला मिळाल्यानंतर एक नवीन प्रकारचा रिंग रोड या गावामध्ये तयार होणार आहे. आणि यानंतर सुद्धा अनेक ह्या ग्रामपंचायत सदस्य पल्लवीताई भंडारे असतील, सरपंच मनीषाताई डावकर असतील, उपसरपंच राजू शेठ डाव पिंगट असतील आणि त्यांचे सगळे सदस्य म्हणजे त्याच्यामध्ये नवनाथ असेल, बाकी कैलास असेल, सगळ्यांचेच नावं या ठिकाणी घेता येतील. संपूर्ण बॉडीच्या माध्यमातून जे जे काही पाठपुरावा करून विकास कामं आता आपल्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत, भविष्य काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने असाच गावासाठी विकास निधी आणावा आणि गावामध्ये जे आपले काही बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढण्याचं काम ह्या सर्व सदस्य आणि ग्रामपंचायत बॉडीने करावं. मी ह्या रस्त्याच्या निमित्तानं ह्या वार्डमधील लोकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी शुभेच्छा देतो का तुमच्या वार्डला एक चांगल्या पद्धतीचे सुशोभीकरण होईल. आणि कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी आपल्या ग्रामस्थांना एकच विनंती करतो, कॉन्ट्रॅक्टर हा चांगलाच असतो, पण आपण जर त्याला त्रास दिला तर मग तो कुठेतरी काटछाट करायचा प्रयत्न करतो. त्याला जर आपण ब्लॅक ब्लॅकमेल करत बसलो का बा असंच कर तसंच कर, शासकीय नियमाप्रमाणे निविदेप्रमाणे आणि जे काय टेक्निकल सँक्शन त्यांनी घेतलेलं आहे त्या अधिकाऱ्यांना विचारून आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांनी, माझं तर असं मत आहे का संबंधित जे आपले जी असतील होडगेराव साहेब किंवा अजून कोणी, त्यांना बोलवायचं, सरपंच ग्रामपंचायत बॉडीने एकदा त्यांच्याबरोबर आणि कॉन्ट्रॅक्टरवर बोलून समवेत चर्चा करायची आणि कशा पद्धतीने काम होणार आहे हे समजून घ्यायचं. म्हणजे पन्नास वेळा त्या ठेकेदाराला तू का करतो, कसं करतो, इस्टिमेट दाखव, ह्या गोष्टी भानगडीत कुणी जाणार नाही. एकदा याची प्री मिटिंग घ्या काम चालू करण्यापूर्वी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला जेणेकरून आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर काम अतिशय दर्जेदार पद्धतीने तो कॉन्ट्रॅक्टर करू शकतो. कारण तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो आपल्या शेजारील गावाचाच आहे आणि त्याने अनेक कामं आपल्या परिसरामध्ये केले आहे. पण नेहमी आपण कॉन्ट्रॅक्टरवरतीच दोष देतो, पण आपला पण काही गोष्टी चुकीच्या आपल्याकडून पण घडतात, त्या ग्रामपंचायत आणि सदस्यांनी घडून देऊ नका. आणि ग्रामस्थांना कळकळीची हात जोडून विनंती आहे, जे काही छोटं मोठं आपलं अतिक्रमण असेल ते आपण अतिक्रमण काढा, का हा रस्ता तुमच्याच सेवेसाठी ग्रामस्थांनी मंजूर करून आणलेला आहे. अधिकचं काही न बोलता आपणा सर्वांना हा साधारण चार मीटर रुंदीचा आणि साधारण हा एकशे सत्तर मीटर जो लांबी आहे आणि चार मीटर रुंदीचा आहे, पण एखाद्या ठिकाणी कमी जास्त जागा होऊ शकते, तर त्याचा जे काय बॅकलॉग असेल तो भरून काढू शकतो.
किती मीटर रुंदीचा रस्ता आहे?
आता एक एक फुटाच्या साईडने आपल्याला ब्लॉक बसवायचे, काही ठिकाणी दोन फुटाचे बसू शकतात, काही ठिकाणी बसू शकत नाही. अशा पद्धतीने जे काम आहे तर कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करून आपण हा रस्ता चांग हा साधारण आता इथं बेल्हेश्वर टी हाऊस ते चांदणी चौकापर्यंत हा रस्ता होईल.
कुठपर्यंत आहे?
बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने खरं तर इथं सर्वजण उपस्थित राहावे नसल्याच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व उपस्थित राहिलात. खरं तर मी ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत व अभिनंदन करतो, ऋण व्यक्त करतो. खरं तर माझ्या आधीच्या प्रदीप शेटपिंगड यांनी ह्या रस्त्याची इत्थंभूत माहिती, कुठून मंजूर झाला, कसा मंजूर झाला, किती रुपयाचा फंड मंजूर झाला, कॉन्ट्रॅक्टरची इत्थंभूत सर्व आपल्याला माहिती दिलेली आहे. अतिक्रमणाच्या बाबतीत त्यांनी सर्व इत्थंभूत आपल्याला काढण्याबाबत पण इत्थंभूत माहिती दिलेली आहे. खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर बेल्हे गावच्या ह्या नवीन जी आता सरपंच जी बॉडी आली, मनीषाताई जानकू शेठ डावकर, ह्या खरं तर महिला भगिनी, यांच्या महिला भगिनीच्या कार्यकार कार्यकारिणीखाली ह्या बऱ्याचशा आपल्या ग्रामपंचायत पाहिलं तर आठ ते नऊ जर महिला भगिनी आहे, मला वाटतं सात फक्त दहा महिला भगिनी आहे आणि सात पुरुष, आठ आपले पुरुष मेंबर सदस्य आहे. खरं तर एक महिलांचं उत्कृष्ट दर्जाचं काम बेल्हेगावमध्ये आपण सर्वजण अनुभवतो. आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं ह्या चांदणी बेल्हेश्वर मंदिरापासून, भैरवनाथ मंदिरापासून तर श्रीराम मंदिरापर्यंत, जे श्रीराम चौक, चांदणी चौक ते श्रीराम चौक चौऱ्याऐंशी ते सत्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झाला व त्याचं आता उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं. त्याचबरोबर नियोजित कामांमध्ये स्मशानभूमी असेल, आपली नवीन ग्रामपंचायत तीन ते चार कोटी नवीन ग्रामपंचायत असेल, बऱ्यापैकी मला वाटतं श्रीराम मंदिरात आपल्या मारुती मंदिरापासली स्टेज असेल, सुशोभीकरण असेल, भगवा ध्वज असेल, ही सर्व कामं खरं तर नियोजित कामं आहेत. मला एक अभिमानाने सांगावं वाटतं की ज्या काय आत्ता जी सरपंचाची जी यंग बॉडी, उपसरपंचांची जी बॉडी आहे, ही एक नवीन ज्या मागच्या आतापर्यंत जे सरपंचाचा कार्यकाळ होता, ग्रामपंचायत कार्यकाळ होता, त्याच्या तोडीस तोड ही जी आत्ताची जी कार्यकारिणी आहे आत्ता चांगल्या पद्धतीने काम करते. व खरं अर्थानं सांगितलं पाहिजे अभिमानाची गोष्ट की आताचे जे आमदार आहे, लोकप्रिय आमदार माननीय शरद सोनवणे, खरं तर यांच्या ह्या निधीतून बरेचसे कामं आपल्याला लोकार्पण आपल्या सर्वांच्या साक्षीने पार पडणार आहेत. भविष्यात खरं तर आमदारांच्या वतीनं मी इथे निलेश शेठ, आमचे कनसे आहेत, बाकीचे सर्व मंडळी आहेत, सचिन शेठ डावकर आहेत, आम्ही एक शब्द देतो की जर तुम्ही पाठपुरावा करताय ग्रामपंचायतच्या बाबत, शरददादांच्या बाबतीत तुम्हाला जो निधी हवा आहे त्यांच्या माध्यमातून जो निधी आणायचं काम करतोय आम्ही दोन चार मंडळी करू. पण एक सांगतो की शरददादांनी जे तुम्ही निधी मागणार आहे त्यांची दूरदृष्टी एवढी आहे की त्यांना सांगायची काही गरज न लागतात. त्यांनी एक गावातून फेरफाटका मारला ते रस्त्यांची त्यांना शहानिशा करून ती आपल्या स्वखर्चातून स्वनिधीतून आपल्याला निधी ते देत असतात.
इथं हा रस्ता एकशे साठ मीटर लांबीचा आहे आपल्याला.
म्हणजे पाचशे फूट
रुंदी याची चार मीटरनी, दोन्ही साईडला एक एक फुटाच्या पेविंग ब्लॉक आहेत. नंतर थोडी थोडी साईड पट्टी येणार. आपल्याला एस्टिमेटला दीडच फुटाचा आहे, पण स्थानिक मा नागरिकांच्या मागणीनुसार आपल्याला दोन फूट खाली खांडायचं आहे. अशा प्रकारे रस्ता आहे. टोटल वीस लाख, जी एस टी सकट वीस लाख रुपये.
त्याचं म त्याचं मटेरियलचं कसं आहे सगळं?
आपण आर एम सीने टोटल आठ इंचाचं थिकनेस आहे कॉन्क्रीटचा, एम थर्टी कॉन्क्रीट आहे, त्याला आपण हे टोटल कॉन्क्रीट आर एम सीने करणार आहे.
नाही.
खाली दोन लेअर खडी करण्याचे. हो हो.
तिकडं जाणार शेट आर एम सी व्यवस्थित.
सर्वात आधी मी सांगू इच्छिते की माननीय श्री या गावचे भूमिपुत्र आणि भंडारी फॅमिलीची शान माननीय श्री आनंदजी भंडारी साहेब तसेच माझे मिस्टर स्वप्नील भंडारी यांच्या अथक प्रयत्नातून या रस्त्यासाठी जिल्हा परिषद माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आहे. हा रस्ता होताना मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करा. थोडंफार काही अतिक्रमण असेल पायऱ्या वगैरे तेवढंच तुटण्यात येणार आहे. कोणाचं घर कोणाच्या भिंती काही तोडण्यात नाही आहे, कारण तसं काही या गल्लीत अतिक्रमणच नाही आहे, पण तरी थोडंफार काही तुटलं फुटलं तर त्यासाठी तुम्ही सहकार्य कराल ही अपेक्षा करते. पाण्याचा प्रश्न उद्भवू देणार नाही जास्त वेळ, थोड्या कालांतरासाठी होईल, एक आठ दहा दिवसासाठी पाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण त्यातही आम्ही सुधारणा करण्याचा प्रयत्न करू की लवकरात लवकर पाण्याची सोय करण्यात येईल. तुम्हाला कोणालाही काही प्रॉब्लेम होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आणि सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच या सर्वांतर्फेच मी भंडारी साहेब आणि सर्वांचेच आभार मानते की ह्या कामासाठी आपल्याला हा निधी उपलब्ध करून दिला साहेबांनी आणि आपण आता हे सगळे मिळून या रस्त्याच्या उद्घाटनासाठी तुम्ही सगळे इथे आलात, त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद देते. Thank you.